छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा. शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
भरत शेठ आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
शिवसेना
जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद.
महाडमध्ये खासदार सुनील तटकरे यांना धक्का. तटकरे समर्थक माजी सरपंच संजय देशमुख यांचा शिवसेनेत प्रवेश. नामदार भरतशेठ गोगावले, युवा सेना कोर कमिटी सदस्य विकास शेठ यांच्या उपस्थितीत केला शिवसेना पक्षात प्रवेश. राज्याचे रोजगार हमी योजना मंत्री आमदार भरतशेठ गोगावले यांनी आपल्या मतदारसंघात महायुतीतील सहयोगी पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला धक्क्यावर धक्के देण्याचं काम सुरू केलं आहे. घटस्थापनेच्या दिवसापासून पुन्हा एकदा राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांचा आणि कार्यकर्त्यांचा शिवसेना पक्षात प्रवेश घेऊन राष्ट्रवादीला आपल्या मतदारसंघात जेरीस आणलंय. कालच महाड शहरातील संत रोहिदास नगरमधील जगताप समर्थकांनी राष्ट्रवादीचं घड्याळ बाजूला सारत शिवसेनेचा भगवा झेंडा हातात घेतला असतानाच एकेकाळी नडगाव ग्रामपंचायतवरती अपक्ष म्हणून सरपंच पदावर निवडून आलेले आणि सरपंच झाल्यानंतर खासदार सुनील तटकरे यांच्यावरती विश्वास ठेवून राष्ट्रवादीत प्रवेश केलेले तटकरे समर्थक सरपंच संजय देशमुख यांनी काल घटस्थापनेच्या शुभमुहूर्तावर तटकरेंची साथ सोडत शिवसेना पक्षात जाहीर पक्ष प्रवेश केला. संजय देशमुख हे गेल्या कित्येक महिन्यांपासून शिवसेनेचे युवा नेतृत्व, कोर कमिटी सदस्य आणि कोकण सचिव विकास शेठ गोगावले यांच्या संपर्कात होते. मात्र त्यांचा पक्षप्रवेश झाला नव्हता. काल घटस्थापनेच्या शुभमुहूर्तावर मंत्री भरत शेठ गोगावले आणि विकास शेठ गोगावले यांच्या उपस्थितीत त्यांनी अधिकृतरित्या शिवसेना पक्षात पक्षप्रवेश केला. त्यांच्यासोबत सोमनाथ सखाराम महाडिक, गजानन दिनकर महाडिक, नथुराम मारुती महाडिक, अभय बळीराम देशमुख, गणित संजय देशमुख, राजेश सुमित देशमुख, बिपिन सखाराम खोपडे, साहिल जितेंद्र पाटेकर, जगदीश मोरे, पुष्कर गबाळे, हर्षद महाडिक, कृणाल टमके, मुकेश मनोहर महाडिक, अशोक अरुण महाडिक, शांताराम बाबुराव खोपडे, रोहिदास टमके, महादेव रामचंद्र महाडिक, सुभाष कृष्णा महाडिक, सुनील परशुराम महाडिक, नागेश भागुजी महाडिक, गणपत शांताराम महाडिक, मनोहर शांताराम महाडिक, संतोष रघुनाथ महाडिक, संदीप गणपत महाडिक, दिनेश सकपाळ, संतोष कृष्णा महाडिक, राजेंद्र भिवा पवार, ज्ञानेश्वर कवितके आणि सुरेश चंद्रकांत कोळी इत्यादींनी मंत्री भरतशेठ गोगावले आणि विकास शेठ गोगावले यांच्या विकास कामाचा धडाका आणि खंबीर नेतृत्वावर विश्वास ठेवत शिवसेना पक्षात जाहीर पक्ष प्रवेश केला. त्यामुळे नडगाव ग्रामपंचायतमध्ये अगोदरच वर्चस्व असणाऱ्या शिवसेना पक्षाची ताकद द्विगुणित झाली. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
शिवसेना
जिंदाबाद,
जिंदाबाद.